नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. विश्वासम फलदायक असा एक विचार आहे. जर तुम्ही दृढ भावनेने कुणावरही विश्वास ठेवला तर तो भविष्यात फलदायक होतं. शंभरात एक चार पाच ठिकाणी विश्वासघात होऊ शकतो, परंतु हा विश्वास जो आपण ठेवायला पाहिजे तो परमेश्वरावर ठेवायला पाहिजे. आणि आज कलियुगाची जबाबदारी श्रीपाद श्री वल्लभांवर आहे. त्यांच्यावर जर विश्वास ठेवला तर हा निश्चितच आपल्या भविष्यात आणि चालू जीवनात आपल्याला लाभदायक ठरणार आहे. म्हणून तर लोक कुरवपूर पिठापूर करतात, श्रीपाद श्री वल्लभांचं ग्रंथाचं वाचन करतात. दत्तावतारी नृसिंह सरस्वती स्वामी महाराज, Akkalkot Swami Maharaj यांच्याकडं येण्याचा ओढाही वाढलेला आहे. पण हे करत असताना तीर्थक्षेत्रामध्ये जी धावपळ चालू असते आणि उचापत्या चालू असतात त्या जर कमी केल्या तर खरोखरच काहीही अवघड नाही. ग्रंथ हे वाचून आचरणात आणण्यासाठी आणि त्या बोधाचा लाभ घेण्यासाठी असतात. श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत ग्रंथ अध्याय नंबर वीसमध्ये जे श्रीपाद श्री वल्लभांच्या बाबतीत सांगितलेलं आहे ते वाचण्यासारखं आहे आणि त्याचा बोध घेण्यासारखं आहे. श्री दत्तप्रभूंवर विश्वास ठेवणाऱ्या साधकांना ते उन्नत स्थितीत ठेवून त्यांच्या योग्यतेप्रमाणे शिष्यत्व देतात. त्यांचे भक्त कोणत्याही कुळात जन्मले असले किंवा कोणत्याही परिस्थितीत असले तरी सुखी जीवनाला आवश्यक असणारे आयुष्य, आरोग्य, ऐश्वर्य श्री दत्तगुरू आपल्या भक्तांना देतात. जन्म जन्मांतराची कर्मबंधने तोडून कर्मबंधने तोडून त्यांना उन्नत स्थितीत ठेवणे ही श्रीपाद वल्लभांची सहज लीला आहे. श्रीपाद श्रीवल्लभ आपल्या भक्ताला जे हवं ते देतात. विशेष म्हणजे आपल्या भक्ताची काळजी घेतात आणि त्यांच्यावर जर विश्वास ठेवला तर चांगलं तर करतात, परंतु त्याहीपेक्षा चांगलं कसं होईल या याकडे श्रीपाद श्री वल्लभांचं लक्ष असतं. आपला भक्त उन्नत व्हायला पाहिजे, त्याची परिस्थिती उन्नत व्हायला पाहिजे. अनेक जाती धर्माचे लोक पिठापूरला माझ्याकडे येतात. अनेक माझे विविध जाती धर्माचे भक्त आहेत.
काही जण श्रीपाद श्रीवल्लभांना आता हल्ली मानू लागले आहेत. त्यांची परिस्थिती बदलली, त्यांचं आयुष्य बदललं, त्यांचं शारीरिक मानसिक स्थिती बदलली. हे मी जेव्हा पाहतो तेव्हा श्रीपाद श्रीवल्लभांच्या बोधाची जाणीव येते की ते जात पात काही पाहत नाहीत, माझा भक्त एवढंच ते ठरवतात आणि जलद गतीने कृपा करतात. परंतु लोकांचा उतावळेपणा आणि उचापात्याप्रमाणे थोडं कृपा होणं लांबतं. भक्तांनी ही जे हा जो ग्रंथ आहे तो वाचताना प्रत्येक श्रीपाद श्रीवल्लभांच्या बोलावर विश्वास ठेवा आणि श्रीपाद श्रीवल्लभांनी काय सांगितलं हे समजून घ्या. तुमच्यापुढं कोणतंही संकट येणार नाही. आलं तरी तुम तुम्ही काही क्षणामध्ये त्याच्यावर प्रतिकार करू शकता आणि त्या संकटातून तुम्ही मुक्त होऊ शकता. श्रीपाद श्रीवल्लभ जे सांगतात त्याच्यावर जर भक्तांनी विश्वास ठेवला तर त्याचं जीवन कधीही दुःखी होणार नाही. वारंवार कुरवपूर पिठापूरला जाण्याची गरज नाही, पण जेव्हा जातात तेव्हा तिथं दोन तीन दिवस सानिध्यात राहून कृपा प्राप्त करून घेणं हे नंतरचं काम आहे. परंतु त्यांच्याबरोबर संबंध वाढवणं फार महत्त्वाचं आहे आणि तो संबंध वाढवला जात नाही. लोकांना प्रत्येक ठिकाणी लक्झरी व्यवस्था लागते, प्रत्येकाला स्वतंत्र संडास बाथरूम अटॅच लागतं. स्वतंत्रच्याऐवजी जर आपण एखाद्या ठिकाणी गेलो, तिथं जर काही गैरसोय असेल तर ती गैरसोयसुद्धा ते सहन करत नाहीत, सार्वजनिक ठिकाणी राहत नाहीत. कसं व्हायचं, काय व्हायचं, आणि मग सकाळी जायचं, संध्याकाळी पोचायचं, लगेच निघायचं. त्यामुळं देवाच्या दारात जाऊनसुद्धा तेथील ज्या व्ह्यूज आहेत, तिथला जो आनंद आहे तो आनंद घेत नाहीत. आणि ज्यावेळी हा ग्रंथ मी नऊ साली वाचला आणि रोज एक पान वाचून मी त्याच्यावर विचार केला, नंतर जाणवलं आणि श्रीपादांनी मग प्रचंड कृपा केली, त्यांच्याबद्दल तर काही दुमत नाही. त्यांनी मला पिठापूरला जवळ केलं, जे अशक्य ते शक्य का माझ्याकडून करून घेतलं, भरपूर मदत केली, आरोग्य चांगलं ठेवलं आणि आजच्या दिवसापेक्षा उद्याचा दिवस आनंद, असा आनंद घेत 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 आज तुम्हालाही चांगल्या गोष्टी मी सांगू शकतो. केवळ ही श्रीपाद श्रीवल्लभांची कृपा. अशीच कृपा तुमच्यावर होणं काहीही अवघड नाही. तुमच्यासारखाच मी सामान्य आहे, परंतु दृढ विश्वास फार महत्त्वाचा आणि उचापत्या अजिबात नाही. पैशाच्या मागं लागायचं नाही, लोक मान अपमान त्याच्याकडं दुर्लक्ष करायचं. फक्त आपला श्रीपाद वल्लभांचा भक्त कसा आनंदात राहील याचा प्रयत्न करायचा. आणि जे पिठापूरला योगायोगाने मी असताना माझ्याजवळ येतात, आपल्या स्वामी समर्थ भवनात थांबतात, त्यावेळी मात्र त्यांचा एकही क्षण वाया न जाता सकाळपासून संध्याकाळी रात्री अकरा साडे अकरापर्यंत त्यांना कसा आनंद देता येईल याचा मी प्रयत्नात असतो. काही लोक आनंद घेतात, काही लोक रूमवर जाऊन झोपतात, काही लोक व्हॉट्सअप खेळतात. म्हणजे देवाच्या दारात येऊनसुद्धा तो आनंद घेण्याचं भाग्य त्यांच्या आचरणावर विचार आचरणामुळं त्यांना ते घेता येत नाही, हे त्यांचं दुर्भाग्य. पण जे घेतात त्यांना वाटतं की आपण जाऊ नये, अजून दोन दिवस थांबावं आणि आम्ही जास्तीत जास्त माहिती सांगावी. मी सुद्धा त्यांना आश्वासन देतो की मोठमोठे ग्रुप असल्यानंतर मला येणं सहज शक्य होतं आणि जर मी असतो त्यावेळी जरी ग्रुप आले, पिठापूरमध्ये कुठेही राहा, परंतु संध्याकाळच्या वेळेस सत्संग चालू असतो, भजन चालू असतं, तो आनंद म्हणजेच श्रीपाद श्री वल्लभसुद्धा पिठापूरला आल्यानंतर आपला भक्त कसा आनंद वाढवल, त्याचा आनंद उन्नत करण्याचा प्रयत्न श्रीपाद श्री वल्लभ करतात. <clears throat> आपण श्रीपाद श्री वल्लभांची बोधवचनं तो ग्रंथ वाचताना त्याखाली खूण करावी आणि जर वाटलं एखाद्या वेळेस की आता ग्रंथ यावेळेस वाचायचा कंटाळा आहे, त्यावेळी बोधवचनं वाचा. तुम्हाला जर काही नैराश्य आलं असेल तर बोधवचनं वाचा आणि संपूर्ण विश्वास त्याच्या त्यांच्यावर ठेवा. पण तुम्ही मात्र प्रयत्न करायला पाहिजे. जवळजवळ ऐंशी टक्के काम आपलंच आहे, पण लोकं उलटं करतात, वीस टक्के करतात, ऐंशी टक्के देवावर सोपवतात. देवाला तेवढा वेळ नाही, कारण तुम्ही देवासाठी काहीच करत नाही. पण हे बोधवचन अत्यंत छान आहे की श्रीपाद श्रीवल्लभ आप आपल्या भक्तांचं चांगलंच करतात आणि जास्तीत जास्त चांगलं करण्याचा प्रयत्न करतात. तुम्हीही सेवेत आलेला आहात, तुम्हीही श्रीपाद श्रीवल्लभांवर विश्वास ठेवून चांगलं वागण्याचा प्रयत्न करा. एका बाजूने तुम्ही चांगलं वागितलं, चांगलं वागलात तर दुसऱ्या बाजूने सुद्धा श्रीपाद श्रीवल्लभ तुमचं चांगल्यातलं चांगलं करण्याचा प्रयत्न करतील. ते करावं असं मी श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरणी <clears throat> प्रार्थना करतो. नमस्कार.